आपलं मूल विशेष आहे हे सांगताना सत्तर वर्षाच्या जोडप्याला सुद्धा खूप ऑकवर्ड फील होत असतं. सत्तर वर्षापर्यंत सुद्धा त्यांना समाजाची भीती असते किंवा दडपण असतं किंवा लोक काय म्हणतील ही काळजी असते. आई वडील सत्तरीत चालले जातात, मुलं तिशीत येऊन जातात, पण तरीही त्यांना सोल्युशन मिळत नाही किंवा आई वडिलांना सोल्युशन नको असतं. नको असतं म्हणजे लक्षात घ्या, त्यांना हवं असतं शंभर टक्के सोल्युशन, पण आपलं मूल कसं आहे हे शंभर टक्के सांगण्याची मानसिक तयारी नसते. म्हणजे कुणीतरी त्यांना सुचवतं की आता हा मुलगा मोठा झाला, मी मूल म्हणते सगळीच, म्हणजे चाळीस वर्षाच्या मुलालाही मूलच म्हणते मी. लोक सांगत, सुजाण लोक त्या पालकांना सांगत असतात की तुमच्या मुलाला आता तुम्ही कुठेतरी बाहेर ठेवा, तुमचं वय वाढत चाललंय, अचानक तुम्ही गेलात तर या मुलाचं कोण बघेल. हे पालकांना खूपदा मान्यच नसतं. आणि दोघांपैकी कोणीतरी एक जण जातं आणि एकाचे हातपाय चालत नाही तेव्हा त्यांना असं वाटतं की याची काहीतरी आपण व्यवस्था केली पाहिजे. खरं तर खूप मोठा उशीर झालेला असतो, पण ठीक आहे. पण त्यात एक मोठी गोम आहे. कुणीतरी त्यांना कसोशीनं त्या सेंटरला, त्या इन्स्टिट्यूशनला, त्या संस्थेमध्ये, त्या ऍक्टिव्हिटी सेंटरला घेऊन जातो आणि जेव्हा तिथे विचारलं जातं की मूल तुमचं कुठल्या कॅटेगरीत आहे, काय करतं, तेव्हा सुद्धा पालकांनी खरं खरं सांगणं हे पालकांनाच अपेक्षित नसतं. खूप मोघम बोलत असतात, नाही हायपर होतो पण तसा नाही, लवकर सेटल पण होतो, नाही तो तोडफोड करतो पण थोड्या वेळाने तो शांत पण होतो. हे असे आपण विशेषण लेपणं का लावत असतो? कारण तुमचं मूल कसं आहे जर तुम्ही खरं खरं पुढच्या व्यक्तीला सांगितलं तर पुढच्या व्यक्तीला त्याच्यावर काम करताना सोपं जाईल. जर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हवे असेल तर तुमच्या मुलाचं बरं वाईट अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा त्या समोरच्या व्यक्तीपुढे मांडा आणि तेव्हाच तुम्ही शंभर टक्केची अपेक्षा करा. खरं तर या पालकांनी शंभर टक्केची अपेक्षा लगेच करू नये, कारण एक तर कुठल्या तरी संस्थेत टाकायला किंवा इन्स्टिट्यूशनमध्ये टाकायला आधीच उशीर केलेला असतो. त्याच्या विचित्र अशा सवयी त्यांनी आजपर्यंत गोंजारलेल्या असतात. त्या सवयी सोडण्याची सुद्धा यांनी कधी प्रॅक्टिस केली नसते, कधी त्यांना तसं वाटत नाही, कारण हे मूल हायपर होतं असं म्हणून let go करत गेलेलो असतो. आणि आपण कुठेतरी टाकल्यावर लगेचच त्याच्या सगळ्या सवयी या सुधारल्या पाहिजे, तो एक सुजाण पालक व्हायला पाहिजे, जमलं तर त्याचं लग्न पण करता आलं पाहिजे, जमलं तर त्यांना संसार पण केला पाहिजे, जमलं तर त्यांना कमवलं पण पाहिजे, अशा जादुई अपेक्षा असतात. तर पालकांना तसं नाहीये. मला तुम्हाला सांगायचे, कदाचित तुम्हाला तुमच्या मुलाला तुमच्यापासून वेगळं करण्यात किंवा वेगळ्या ठिकाणी ठेवण्यात उशीर जरी झाला असेल तरी त्याच्या बाबतीत खरं खरं सांगा. माझ्याकडे अशा खूप केसेस येतात, लोक सांगताना इतकं गुडी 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 सांगतात आणि मग त्याचे एक एक पदरं उलगडत गेलेले असतात. आणि जेव्हा मी पालकांना सांगतो तेव्हा ते सांगतात की हो असंच होत होतं.
तुम्हाला लक्षात येतंय का? असं जेव्हा आपण खोटं सांगतो, अर्थात हे खोटंच आहे, आपण जेव्हा खोटं सांगतो तेव्हा त्याच्यावर काम करणं सुद्धा अतिशय कठीण जातं. तुमचं खरं सांगणं हे कदाचित त्या मुलाच्या भविष्याच्या भल्यासाठी चांगलं असू शकतं. तुम्हाला सांगते, PRA Foundation नेहमीच फोर पिलर थेरपीवर काम करत असतं. बरेचदा पालकांच्या सगळ्या अपेक्षा असतात, म्हणजे आम्ही जी फोर पिलर थेरपी सांगतो की सोशल ॲस्पेक्ट आहे, फिजिकल आहे, इमोशनल आहे, एज्यु इकॉनॉमिकल आहे, या सगळ्या गोष्टी त्या मुलावर कदाचित अप्लाय करता येणार नाही. पण एखादी गोष्ट त्याच्यामध्ये चांगली असेल तर एखादा पिलरवर आम्ही काम करून त्याला सक्षम करू शकतो, पण त्याला सुद्धा वेळ द्यावा लागणार आहे. म्हणजे चाळीस वर्षाचं मूल चाळीस वर्ष यांच्या घरात होतं, चाळीस वर्ष यांनी कुठलेच कष्ट या मुलावर घेतले नाही आणि चाळीस वर्षानंतर आमच्याकडे आल्यावर दुसऱ्याच दिवशी यांना सगळे रिझल्ट हवे असतात, तर असं नाही. पालकांनो, त्यासाठी मनाची तयारी करा. पहिली गोष्ट, तुमच्या मुलाला तुमच्यापासून वेगळं ठेवा, कारण त्याचे स्वतंत्र जग आहे. तुमचं सुद्धा एक ठराविक आयुष्य आहे. पूर्ण आजन्म तुम्ही त्याला सांभाळू शकणार नाही आहात. पण त्यानं जर एखाद्या ठिकाणी सेट व्हायचं असेल आणि तुमच्याशिवाय राहायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की तुम्ही त्या मुलाचे छोटे छोटे पदर, चांगले वाईट हे कटाक्षानं सांगा. आणि जर समोरची व्यक्ती त्याच्यावर काम करत असेल आणि तुम्ही न सांगितलेल्या गोष्टी ते जर तुम्हाला सांगत असेल तर हे खरं आहे हे सुद्धा सांगण्याची मानसिक तयारी ठेवा. हे यासाठी सांगते कारण या मुलांवर काम करताना मला लक्षात येते की पालकांची मानसिक अवस्था खूप वाईट असते, खूप वेगळी असते, अजूनही दडपणात असतात, अजूनही समाजाचं एक वेगळं दडपण असतं. पण उत्तर तर शोधावंच लागणार ना. आणि उत्तर आहे म्हणजे वाळूचे कण रगडता तेलही गळे असं आपण म्हणतो. शब्दशः अर्थ जरी घेतला नाही तरीही प्रयत्न आपल्याला करावेच लागणार आहे. आणि इतकं ठामपणे मी यासाठी सांगते कारण माझ्याकडे सुद्धा अशी वाईट वाईट कंडिशनमधली मुलं आलेली आहेत आणि आज इतक्या छान पद्धतीने मुलं सर्व्हाइव्ह होत आहेत, आपलं काम करतायत, उद्योग करतायत, तर हे खूप छान आहे. तर असे प्रयत्न आपल्या मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी जर असे काही प्रयत्न आपण करू शकलो तर किती छान आहे ना. शेवटी आई वडिलांना आपलं मूल खुश राहणं, आनंदानं जगणं, आपल्याशिवाय जगणं हेच तर अपेक्षित आहे. मग त्यासाठी तुम्हाला अगदी दडपण येत असेल कोणापुढे सांगायचं तर माझ्याकडे सांगा, अगदी सिक्रेटली सांगा, इथून कुठेही बाहेर पडणार नाही. पण तुम्ही खरं खरं सांगितलं तर त्या मुलावर काम करायला मला खूप सोपं जाईल.